नमस्कार. महाराष्ट्राची फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटी जी आहे, तर त्याची वेबसाईट आता आपण आता सध्या बघतोय. आता ही वेबसाईट नेमकी कशासाठी असते, तर एक लक्षात घ्या, आपल्या ह्या ज्या ऍडमिशन प्रक्रिया आहेत की ज्यामध्ये MBBS आहे, BDS आहे, म्हणजे BHMS आणि सोबत काही इंजिनिअरिंग कोर्सेस, त्यानंतर ॲग्रिकल्चर, तर या सगळ्यांच्या फीजवर जे नियंत्रण करणारी जी ऑथॉरिटी आहे, तर ती आहे फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटी. आता यामध्ये काय झालेलं आहे की जर आपण सविस्तर जर याला बघायला गेलो तर सिरियल नंबर 1, 2 आणि 3 मध्ये तुम्हाला ह्या मीटिंग झालेल्या दिसतात की जी 26 मार्चची मीटिंग आहे, त्यानंतर ही मीटिंग 27 मार्चची आहे आणि ही मीटिंग 28 मार्चची आहे. हे आपल्यासाठी महत्वाचं का आहे? कारण आपल्याला यावर्षी जर ऍडमिशन करायचे असेल तर जे पण शासनाचे निर्णय आलेले आहे तर ते आपल्याला माहिती असणं खूप गरजेचे आहे. कारण चॉईस फिलिंगच्या अगोदर जे कॉलेजेस आपण लिस्टमध्ये ठेवणार आहे तर त्या कॉलेजबद्दल जे काय update आहेत तर ते नेहमी आपण चेक करायला पाहिजे आणि यासाठीच आपण कोणत्या ना कोणत्या युट्यूब चॅनलला फॉलो नक्की करायला पाहिजे. बघा, आता या तीन मीटिंग आहे आणि या तीन जी पब्लिश डेट आहे तर ती आहे 3 एप्रिल 2025. तिन्ही वेगवेगळ्या दिवशी झालेल्या मीटिंग, पण पब्लिकेशन डेट सारखीच आहे, वेबसाईटवर त्या पब्लिश एकाच दिवशी झालेल्या आहे. आपण सविस्तर आपण यामध्ये एक विचार करू की नेमकं 26 तारखेच्या मीटिंगमध्ये काय झालेलं होतं, फी बद्दल update काय आहे, 27 मध्ये काय आहे आणि 28 मध्ये थोडक्यात नेमकं आपल्याला बघायचंय. तर आता या तिन्ही पण नोटीस आपण एकदा वन बाय वन बघूया. जर समजा तुम्हाला काही घाई असेल, तुम्ही व्हिडिओ बघू शकत नसाल, स्किप करा, कारण महत्वाची माहिती आहे. तुम्हाला जर आवश्यकता वाटत नसेल तर स्किप करू शकता. बघा, आता हे जे आहे तर हे 26 तारखेचं PDF आहे की इकडे तुम्हाला हे फ्लॅश होताना दिसेल की ही दिनांक आहे 26 तारीख आणि हे शुल्क नियामक प्राधिकरण जे आहे म्हणजे फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटी जी आहे तर हे बैठकीचं इतिवृत्त आहे. थोडक्यात काय काय झालेलं आहे या बैठकीमध्ये, त्यामध्ये सदस्य कोणते उपस्थित होते, अनुपस्थित कोणते होते, हे सगळं या PDF मध्ये देण्यात आलेलं आहे की जे 3 एप्रिलला पब्लिश झालेलं होतं. तर हे जे दोन्ही PDF आहे म्हणजे थोडक्यात 3 एप्रिलला पब्लिश झालेले 26 मार्चची मीटिंग आणि 27 मार्चची मीटिंग, तर आपण सोबत सोबत स्क्रीनवर घेऊ म्हणजे तुम्हाला थोडं कम्पेअर करायला हे सोपं होईल. बघा, आता ही जी मीटिंग आहे तर ही मीटिंग आहे 26 तारखेची, तुम्हाला इथं लगेच दिसून जाईल 26 तारीख आहे. ओके, आणि आता जर समजा आपण जर दुसरी मीटिंग जर बघितली, ही वाली मीटिंग बघा, ही किती तारखेची आहे तर ही आहे 27 तारखेची. या दोन्हीला कम्पेअर करू की नेमकं 26 तारखेला काय झालेलं होतं आणि नंतर दुसऱ्या दिवशी जी मीटिंग झाली तर त्यामध्ये काय ठरलेलं आहे. बघा, आता आपण 26 तारखेला सुरुवातीला येऊया. दिनांक 26 आपण सुरुवातीला यामध्ये काय काय दिलेलं दिसतं बघा. महाराष्ट्र विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शिक्षण संस्था, थोडक्यात यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजेस आले, ॲग्रिकल्चर आले, आपले मेडिकल पण आले आणि ज्या पण समजा व्यावसायिक संस्था आहेत की ज्या विना अनुदानित आहे, थोडक्यात प्रायव्हेट कॉलेजेस, तर त्यांच्यासाठी ही जी मीटिंग आहे तर ही मुंबईला घेण्यात आलेली आहे. हे सगळा ऍड्रेस दिलेला आहे की कुठे ही मीटिंग पार पार पडली. आता यामध्ये खालील सदस्य उपस्थित आणि अनुपस्थित होते. तर यामध्ये इकडे उपस्थित देण्यात आलेलं आहे, इकडे अनुपस्थित देण्यात आलेलं आहे. आता हे समजा एवढं आपल्याला काही वाचायचं नाही, पण आपण ही जी 26 तारखेची मीटिंग आहे तर याचा विषय नेमका काय होता तर ते एकदा बघून घेऊ. आता यामध्ये ही सुरुवातीला सदस्यांची यादी आहे, जवळपास 13 तुम्हाला सदस्य दिसत आहेत. आता विषय क्रमांक 1 बघा काय तर दिनांक 20 आणि 21 मार्च 2025 रोजी झालेल्या शुल्क नियामक म्हणजे थोडक्यात फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटीच्या बैठकीचे इतिवृत्त निश्चित करण्याबाबत ही चर्चा झालेली आहे या मीटिंगमध्ये. आणि आता ही जी चर्चा आहे तर ही चर्चा यांनी खाली दिलेली आहे. बघा, हा विषय क्रमांक 2 आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी प्राधिकरणाने निर्धारित केलेल्या शुल्क मान्य नसलेल्या खाली नमूद केलेल्या अभ्यासक्रम चालवणाऱ्या संस्थांकडून प्राप्त झालेल्या पुनर्वलोकन अर्जाची सुनावणी घेण्याबाबत. याचा अर्थ नेमका काय तर आपलं जे फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटी आहे तर त्यांनी काही कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर फिक्स केलेलं होतं, पण त्या ज्या संस्था आहेत, ते जे कॉलेजेस आहेत तर त्यांना ते मान्य नव्हतं. मग त्यांनी परत एक अर्ज केला की आम्हाला हे मान्य नाही तुम्ही दिलेलं फी स्ट्रक्चर. मग आता त्या अर्जाचं पुनरावलोकन या ठिकाणी होणार आहे. बघा, आता हे जे अर्ज आहेत तर हे सगळं दिलेलं आहे की कोड आहे MBBS चा आणि कॉलेजचं नाव आहे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील मेडिकल कॉलेज अहमदनगरचं. या संस्थेमध्ये चालवल्या जाणाऱ्या MBBS अभ्यासक्रमाचे शैक्षणिक वर्ष 2024-25 म्हणजे मागच्या वर्षीच आहे, पण यावर्षी याच पद्धतीने होईल, करिता प्राधिकरणाने म्हणजे थोडक्यात फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटीने निर्धारित केलेले शुल्क अमान्य असल्यामुळे, हे अमान्य कोणाला होतं तर हे जे कॉलेज आहे तर हे कॉलेजला अमान्य होतं. जे फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटीनं ठरवून दिलेलं शुल्क आहे तर ते या कॉलेजला अमान्य होतं. तर त्यामुळं या कॉलेजनं परत एक अर्ज दाखल केला आणि या अर्जामध्ये नेमकं काय काय देण्यात आलेलं आहे की आम्हाला फी अमान्य आहे पण आमची फी नेमकी कशा पद्धतीने पाहिजे, तर यासाठी जे उपस्थित होते तर या उपस्थितांची नावं सुद्धा या ठिकाणी दिलेली दिसतात. आता बघा, हेच जर आपण समजा स्क्रोल करत घेतलं तर यांचं म्हणणं ऑथॉरिटीच्या बैठकीमध्ये ऐकण्यात आलं आणि सुनावणी जी आहे तर ती तहकूब करण्यात आलेली आहे. आणि ही जी सुनावणी आहे की जी 26ची सुनावणी होती तर ती आता कधी घेण्यात येणार आहे तर 27 तारखेला घेण्यात येणार आहे. थोडक्यात 26 तारखेला यांनी परत अर्ज दिला कॉलेजवाल्यांनी की आम्हाला फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटीने जी फीज ठरवून दिलेली आहे तर ती अमान्य आहे, आमच्या अर्जाचा विचार व्हावा. आणि यांच्या अर्जाचा विचार होण्यासाठीच परत एकदा काय झालं की 27 तारखेला परत एकदा मीटिंग होणार. मग आता 27 तारखेला जी मीटिंग झाली तर त्या मीटिंगमध्ये नेमकं काय झालेलं आहे तर ते सुद्धा आपल्याला बघणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, आता जर आपण दुसरं जर बघितलं तर हे आहे Doctor Panjabrao Deshmukh memorial medical college अमरावतीचं. या कॉलेजमध्ये सुद्धा तेच वाक्य आहे की यांनी परत अर्ज केला की आमच्या फीजचं जे आहे तर ते पुनरावलोकन व्हावं, आम्हाला फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटीची फीज आहे तर ती मान्य नाहीये. मग आता हे 26 तारखेमध्ये ज्या पण मीटिंग झाल्या त्या कॉलेजचे नाव आहे की कोणकोणत्या कॉलेजनं परत एकदा अर्ज केला होता की आम्हाला जी फीज आहे तर ती तुम्ही एकदा परत रिवाईज करा आमचे अर्ज. परत बघा यांनी ऍप्लिकेशन दिलं आणि 27 तारखेला नेमकं ही जी सुनावणी झाली, तर हे बघा हे 27 तारखेची मीटिंग आहे की या सुनावणीमध्ये नेमकं काय काय झालेलं आहे, तर हे वरती तेच दिलेलं आहे की महाराष्ट्रातलं जे पण प्रायव्हेट कॉलेजेस येते तर यांच्या अंतर्गत शुल्क नियामक आपले जे ऑथॉरिटी आहे तर 27 मार्चला जी मीटिंग झाली मुंबईला तर त्यामध्ये उपस्थित आणि अनुपस्थितीत जे पण सदस्य होते, अगोदरच्या PDF मध्ये आपण पाहिलं की 13 लोकांचे नाव आहे, इथं पण 13च आहे. पण आता हे जे पुनरावलोकन अर्ज जो आहे तर यावर नेमकं काय काय ठरण्यात आलेलं आहे तर इथं दिलेलं आहे. बघा सुरुवातीला पुनरावलोकन अर्ज आपण अगोदर पण पाहिलं की जे विठ्ठलराव विखे पाटील मेडिकल कॉलेज आहे, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील अहमदनगरचं, यांनी रिवाईज केलेला होता अर्ज, एक परत दिलेला अर्ज होता की फीजमध्ये रिवाईज पाहिजे. तर यांच्या अर्जाचा विचार झाला आणि यांच्या अर्जाचा विचार होऊन नंतर मग काय ठरलेलं आहे तर ते बघूया. उपस्थित यांचे नावं पण आहे, यांचे म्हणणं ऐकलं आणि बघा इथं आपल्याला सविस्तर देण्यात आलेलं आहे की या कॉलेजची फीज नेमकी किती ठरली. बघा, MBBS अभ्यासक्रम चालवणाऱ्या संस्थेने 24-25 या शैक्षणिक वर्षासाठी शुल्क मंजुरीसाठी प्रस्ताव सादर केला. संस्थेने प्रति विद्यार्थी रुपये 14,05,000 संस्थेनं ठरवलं बरं का, 14,05,000 फी ठरवली प्रतिवर्ष शुल्क प्रस्तावित केले आहे आणि दावा केला आहे. 23/8/2024 रोजी झालेल्या प्राधिकरणाच्या बैठकीत प्रस्तावावर विचार करण्यात आला आणि प्रस्तावाच्या समर्थनार्थ सादर केलेल्या प्रस्तावाचा आणि पुराव्यांचा योग्य विचार करून प्राधिकरणाने, थोडक्यात फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटीने 11,52,000 एवढं शुल्क मंजूर केले आहे. जे कॉलेजने शुल्क दिलं होतं तर ते होतं 14,05,000, पण जे मंजूर झालं तर ते आहे 11,52,000. ओके, तर हे फक्त एका कॉलेजबद्दल आहे. आणि आता समोर सुद्धा काही वाक्य देण्यात आलेले आहे, बघूया. संस्थेचे प्रतिनिधित्व करणाऱ्या अधिकाऱ्यांचे म्हणणे ऐकल्यानंतर आणि कागदपत्रांची छाननी केल्यानंतर पुनर्विचार अर्जाला अंशतः मंजुरी करण्यात येण्याचे ठरविले आहे. आणि बघा आता सविस्तर दिलेलं इथं की नेमकं या कॉलेजचं फी स्ट्रक्चर अंशतः किती मंजूर झालेलं आहे. बघा, हे आहे कॉलेजचं नाव, ओके, त्यानंतर हे आहे अर्ज आणि त्याचं पुनरावलोकनचं हे क्रमांक वगैरे. आणि इकडं कोर्सचं नाव आहे MBBS. इकडं आहे या वर्षासाठी, म्हणजे जे आपलं संपली काउन्सिलिंग प्रक्रिया यासाठी. आता हे सुद्धा आपल्याला कामात येणारच आहे. 12,10,000 रुपये प्रति विद्यार्थी. आता यामध्ये कोणत्या फीज आल्या? तर यामध्ये मित्रांनो ट्युशन फी आली प्लस डेव्हलपमेंट फी आली. इतर कोणत्याही फीज, मग आता यामध्ये तुमचे वेगवेगळे जे कॉलेजचे डिपॉझिट असतात तर ही इथं मेन्शन केलेले नाहीत, ते वेगळे असू शकतात. पण ही फक्त झाली ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फी. आता जर समजा आपण पुढच्या कॉलेजचा जर का विचार केला तर समोरचं कॉलेज आपल्याला दिलेलं दिसतं की जे आहे Doctor Panjabrao Deshmukh Memorial Medical College अमरावतीचं. आता या कॉलेजचं जे फी स्ट्रक्चर आहे तर ते डायरेक्ट आपण टेबलमध्ये बघूया की किती ठरवण्यात आलं. बघा, इथं दिलेलं आहे की हे आहे 10,78,000 प्रति विद्यार्थी. पण यांनी नेमकं किती सांगितलेलं होतं, किती करण्यात यावं आमच्या कॉलेजचं फी स्ट्रक्चर, तर ही इथं वरती दिलेलं आहे. बघा, इथं यांची जी डिमांड होती फी स्ट्रक्चरची तर ती होती 13,67,433 रुपये. पण जे मंजूर झालेलं आहे तर ते 13 लाख मंजूर झालेलं नसून ते किती झालेलं आहे? 10,78,000 रुपये एवढं मंजूर केलेलं आहे फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटीनं. बरं, मग यामध्ये फक्त MBBS colleges आहेत का? तर मुळीच नाही. यामध्ये अजूनही कॉलेजेस आहे. 26 तारखे जर आपण PDF बघितलं तर यामध्ये तुम्हाला काही BDS colleges दिसतील, काही BMS colleges दिसतील, ॲग्रिकल्चरचे कॉलेजेस दिसतील, काही इंजिनिअरिंगचे कॉलेजेस दिसतील. कारण खूप मोठं हे PDF आहे आणि या PDFला जर का आपण सविस्तर बघायला गेलो तर या व्हिडिओची लेंथ खूप वाढू शकते. जवळपास हे 26 तारखेचं जे मीटिंगचं PDF आहे तर ते 11 पेजेसचं PDF आहे आणि हे जे दुसरं PDF आहे तर हे 14 पेजेसचं आहे की जे फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटीनं अंशतः मंजूर केलेलं कॉलेजचं फी स्ट्रक्चर आहे. तर हे दोन्ही जे PDF आहे तर हे आपल्या ग्रुपवर, टेलिग्राम चॅनलवर मी शेअर करतोय. तुम्ही जर नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.